व्यायाम हा शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतो, परंतु तो सगळ्यांनी करावा असे नाही. काही ठराविक परिस्थितीत व्यायाम टाळणे योग्य ठरते. आयुर्वेदाने सांगितलेले आहे, व्यायाम कोणी व कोणत्या परिस्थितीत करू नये. अष्टांगहृदय या ग्रंथामध्ये एक श्लोक दिला आहे, वात पित्तामयी बालो वृद्धो अजीर्ण च तम त्यजेत. वात किंवा पित्त यांच्याशी संबंधित व्याधी असलेल्या व्यक्तींनी व्यायाम करू नये, कारण त्यांच्यासाठी व्यायाम हा हानिकारक ठरू शकतो. लहान मुलांनी किंवा वृद्धांनी त्यांच्या शरीराच्या मर्यादा ओळखून व्यायाम करावा, कारण त्यांची शारीरिक ताकद ही तुलनेने कमी असते. ज्या त्याचप्रमाणे ज्यांचे अन्न पचलेले नाही किंवा अपचनाची तक्रार असेल अशा व्यक्तींनी व्यायाम करू नये, कारण त्यांच्या तब्येतीवर त्यामुळे उलट परिणाम होऊ शकतो. म्हणून व्यायाम शरीरासाठी चांगला, परंतु परिस्थितीला अनुसरूनच.